नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. कदाचित तुम्ही आरबीआय नीट बघा हा, मी काय म्हणतोय नीट बघा. R B I, I M F, International Monetary Fund आणि वर्ल्ड बँक आणि आणखीन एक इन्स्टिट्यूट ऐकलेलं असेल तुम्ही, कोणतं? स्टँडर्ड अँड पुअर्स ऐकलंय का तुम्ही सर्वांनी? भारतासंदर्भात कुठल्या ना कुठल्या gdp किंवा भारताचा जो काही परफॉर्मन्स आहे भविष्यात, बरोबर, त्या संदर्भात ज्या काही दिशानिर्देश दिले जात असतात, बरोबर, तर या दिशानिर्देश म्हणजे काय, भारताचा gdp कसा परफॉर्म करणार आहे, तर या संदर्भात जर आपण बघितलं, भारताचा जो gdp सध्याचा संभाव्य विकास दर, जीडीपीचा रेट काय असणार आहे, या संदर्भात जे काही प्रिडिक्ट केलं गेलेलं आहे, तर हा सहा पॉईंट पाच, म्हणजे आपण जर युती सरकार आणि आत्ताचं एनडीए आणि युपीए असा आपण उल्लेख करत असतो, तर हा सहा पॉईंट पाचच्या जवळपास असणार आहे. चायनासारखे जे काही देश आहे ज्यांनी तंत्रज्ञान विकसित पातळीवरती घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर त्यांचा सुद्धा चार पॉईंट पाच, चार पॉईंट तीनच्या जवळपास आहे. मात्र भारताचा डेमोग्राफिक डिव्हिडंड, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, भारताचा डेमोग्राफिक डिव्हिडंड हा मोठा असल्यामुळं, आलं लक्षात, भारताचा डेमोग्राफिक डिव्हिडंड हा मोठा असल्यामुळं काय होतं विद्यार्थ्यांनो, भारताचा डेमोग्राफिक डिव्हिडंड हा जास्त मोठा असल्यामुळं भारताचा विकास दर हा पुढच्या काही काळामध्ये, नीट लक्षात घ्या, भारताचा विकास दर हा पुढच्या काही काळामध्ये सहा पॉईंट पाच टक्क्याने असणार आहे. आणि पहिल्या तिमाहीत gdp हा सात पॉईंट आठ, तर पुढचा काही बदल असणार नाही. आपण जर बावीस तेवीसचा आणि चोवीस पंचवीसचा जर बघितलं तर नऊ पॉईंट नऊ टक्के होती आणि पुढे नऊ पॉईंट आठ पेक्षा सुद्धा जास्त राहणार आहे, कारण की भारतामध्ये ऑटोमोबाईल सेक्टर, ए आय क्षेत्र किंवा टेलिकॉम सेक्टर मोठ्या प्रमाणावरती काय व्हायला लागलेलं आहे, एक्सपॅन्ड व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणूनच याच्या संदर्भात जर आपण बघितलं, नीट बघा, सहा पॉईंट पाच पासून, नीट लक्षात घ्या, सहा पॉईंट पाच पासून तो नऊ पॉईंट आठ टक्क्यावरती जाऊ शकतो. आणि आपण जर चायनाचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, बरोबर, सॉरी अमेरिकेचा जर भाग बघितला, अमेरिकेने जर आठ टक्क्या वृद्धिदराने जर प्रगती केलेली असेल तो तर तो दोन हजार दोन दोन हजार पाचचा कार्यकाळ होता. कारण की अमेरिकेने जर काही मार्केटमध्ये विकलेलं असेल तर तो विकसित विकसनशील अवस्थेतून विकसित अवस्थेत आलेला होता. हा झाला भाग एकंदरीत अंदाजाच्या बाबतीत, बरोबर. पण आता आपण एक काम करूया, आपण त्या बाबतीत बोलूया की हा विकास दर किंवा gdp कॅल्क्युलेट कसा केला जातो. आता इथं तुम्हाला तीन चार गोष्टी माहित असायला पाहिजे.
पेपर. इथं तीन चार गोष्टी तुम्हाला माहित असायला पाहिजे प्रामुख्याने, नीट लक्षात घ्या की gdp, gdp म्हणजे काय, बरोबर? सगळ्यात महत्वाचं, ज्याला आपण वेगवेगळे डेफिनेशन आणि काही गोष्टींच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. GNP म्हणजे काय, ndp म्हणजे काय, आणि स्पेसिफिक त्याचं रिपिटेशन टाळलं जात असतं विद्यार्थ्यांनो, त्याचं रिपिटेशन टाळलं जात असतं, हे नीट लक्षात घ्या. मग आता ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय, जे काही आकडेवारी विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, मी जे सांगतोय ते नीट लक्षात येतंय का सगळ्यांना? प्रत्येकाने नीट समजून घ्या, बरोबर? तर काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, gdp म्हणजे काय, एकतर मार्केट प्राइस वरती किंवा तुमच्या बेस प्राइस, आपल्या मार्केट प्राइस किंवा तुमची फिक्स प्राइस याच्यावरती कॅल्क्युलेट केला जात असतो. आणि gdp ची डेफिनेशन काय की it is a money value calculated in a account goods and it is a money value calculated in a accounting year of goods and services. या स्वरूपात तुम्ही नीट लक्षात ठेवू शकता विद्यार्थ्यांनो. एका आर्थिक वर्षात जे काही एका आर्थिक वर्षात नीट बघा, आपण जर याची व्याख्या बघितली भौगोलिक याच्या याच्यात जर तुम्ही बघितलं काय उत्पन्न मोजणी आपण म्हणतो, भौगोलिक सीमेमध्ये आधारभूत वर्षात जर थांबा, अरे gdp बघायची ना आपल्याला, हा ग्रॉस डोमेस्टिक एका विशिष्ट कालावधीत म्हणजे कोणत्या अकाउंटिंग इयरमध्ये, एका अकाउंटिंग इयरमध्ये उत्पादित वस्तूंची म्हणजे गुड्स अँड सर्व्हिसेसची, काय म्हटलेलं आहे, गुड्स अँड सर्व्हिसेसची, गुड्स अँड सर्व्हिसेसची जी काय आपण काय केलेली असते, मोजणी केलेली असते, नीट लक्षात घ्या, आलं लक्षात? तर ती दुहेरी मोजणी टाळून वस्तू आणि सेवांचं मूल्य आपण कॅल्क्युलेट केलेलं असतं. मग ते मार्केट प्राइसवर केलं जातं का किंवा काय, या संदर्भात तुमचे क्लेरिफिकेशन माहीत असायला पाहिजे. आणि कोण करतं, central statistical organisation, N S S O हे त्याचं काय आहे, एक सब युनिट आहे, ते नीट लक्षात ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न करा. त्याच्यानंतर जर आपण ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट जर बघितलं तर ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट जर बघितलं, gdp मध्ये नेट फॅक्टर इन्कम जर ऍड केलं, नीट लक्षात घ्या, gdp मध्ये net factor income from abroad हे जर कॅल्क्युलेट केलं तर तुम्ही काय काढत असतात, GNP काढत असतात. आता net factor income from abroad म्हणजे काय, की समजा विदेशात आपले भारतीय लोक आहे आणि विदेशातील लोक आपल्या इथं काही जे काही इन्कम करताय, बरोबर, जर ते समतुल्य असेल तर ते भारताची निर्यात किंवा भारताचं रेमिटन्स अमाऊंट वाढवण्याच्या दृष्टीने चांगले आहे, बरोबर. मात्र विदेशी लोक आपल्याकडे येऊन जास्त इन इन्कम करताय, म्हणजे अमेझॉन सारखी कंपनी आहे जास्त प्रॉफिट करते, फ्लिपकार्टला बीट करते, बरोबर आहे का नाही, म्हणजेच आपला फॉरेन तुमचा जो काही फॉरेन रिझर्व्ह आहे तो सुद्धा त्याच्यावर इम्पॅक्ट करत असतो. आणि म्हणून GNP हे काय करतं की तुमच्या नागरिक तत्वावरती, म्हणजे भारतीय नागरिक किती कमवत आहे, त्यांची उत्पादन पातळी किती किंवा पर कॅपिटा इन्कमला जो काही आकडा लागत असतो मोजण्याचा, तो डिसाईड करण्याचं काम तुमचं GNP करत असतं. हा फरक आहे. आणि जर हे ही गोष्ट जर तुम्हाला कळलेली असेल तर जर तुम्ही gdp मधून, नीट लक्षात घ्या, gdp मधून जर तुम्ही डेप्रिसिएशन जर वजा केलं, नीट लक्षात घ्या, जर तुम्ही gdp मधून जर डेप्रिसिएशन वजा केलं तर तुम्हाला ndp मिळत असतो. आलं लक्षात? आणि जर तुम्ही GNP मधून GNP मधून जर डेप्रिसिएशन वजन केलं तर तुम्हाला एनएनपी मिळत असतो. हे नीट लक्षात ठेवा. या जर संकल्पना जर तुम्हाला कळाल्या आणि कोणत्या क्षेत्राचं किती उत्पादन आहे किंवा कोणत्या क्षेत्राचं किती योगदान आहे याचा जरी तुम्ही अभ्यास केला विद्यार्थी मित्रांनो, तरी तुम्हाला काही गोष्टींचा बारकावा अतिशय काळजीपूर्वक पाहायला मिळेल. आलं लक्षात? तर ह्या झाल्या तुमच्या G D P, N D P, G N P आणि एन एन पी. आलं लक्षात? तर या या त्याच्या संकल्पना आहे, त्या नीट लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासाला गती देता येईल विद्यार्थ्यांनो योग्य प्रकारे. आलं लक्षात? तर सर्व क्षेत्रांचा वाढ जर बघितली, जो काही विकास दर प्रिडिक्ट केला गेलेला आहे, व्यापार आणि वाहतूक सरासरी सहा पॉईंट सहा आठ पॉईंट सहा आहे. वित्तीय आणि स्थावर मालमत्ता बघितली नऊ पॉईंट पाच आहे. सार्वजनिक प्रशासन बघितलं तर नऊ पॉईंट आठ आहे. तर सेवा क्षेत्रातील वाढ अजूनही मागच्या तुलनेत कमी आहे. तर सेवा क्षेत्राचा वाढ तसा व्हावा आणि भारताचा वाटा आपण बघितला असेल सेवा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आहे आपण, आणि असाच वाटा जर तुम्हाला वाढवायचा असेल किंवा तुम्हीही त्याचा भाग बनू शकतात. सरकारी तयारीची सरकारी नोकरीची तयारी करता करता तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करू शकतात. तर करिअर ट्वेंटी फोर सेवन आणि पी डब्ल्यू सी ही जी काही आंतरराष्ट्रीय मोठी नामांकित कंपनी आहे नेटवर्किंगमध्ये, की जी प्रशिक्षण देत असते, वेगवेगळ्या कंपन्यांचं काम करत असते. कोणकोणत्या कंपन्या आहे तिच्या क्लायंट नीट लक्षात घ्या. आपल्या इंडियन कंपन्या आहे, टॉप एम्प्लॉयर्स आहे त्याचे, टी सी एस असेल, इन्फोसिस असेल, विप्रो असेल, कॉग्निझंट असेल, एच सी एल असेल, टेक महिंद्रा असेल, अमेझॉन सारखं क्लाउड ज्याचं वापरलं जात असतं. तर अशा याच्यामध्ये जर भविष्यात तुम्हाला अशा वेगवेगळ्या ज्या काही करिअरच्या संधी आहे ए आयमध्ये, इंटेलिजन्स अनालिस्ट असेल, प्रोडक्ट मॅनेजर असेल, वर्क फ्लो डिझायनर असेल, प्रोजेक्ट कॉर्डिनेटर असेल, ट्रान्सफॉर्मेशन कन्सल्टंट असेल, तर या संदर्भात तुम्हाला जर प्रॉपर तयारी करायची असेल, एक एक वन ट्वेंटी सिक्सचा जर तुम्हाला प्रॉपर जर एक हे करायचं असेल एकशे सोळा आवरचा, याचं ब्रोशर मी तुम्हाला उपलब्ध करून देईल विद्यार्थ्यांनो. या नंबरवरती मेसेज करायला विसरू नका. शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे, ज्याच्यावरती तुम्हाला या प्रोग्रामची डिटेल मी पाठवेल. माझं नाव आहे Deepak Shinde. So stay connected with me. एक एक माहिती, एक एक गोष्ट कलेक्ट कनेक्ट करूया आणि तुमचं ए आयच्या करिअरमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर देण्यात आलेला आहे, त्यावरती तुम्ही कनेक्टही करू शकतात. माझं नाव आहे दीपक शिंदे. सो करिअरला मी तुमच्या मदत करत असतो, वेगवेगळ्या माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. So stay tune with me, us stay stay positive, take care. Jai Maharashtra.